नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> काल युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे <clears throat> अक्षय ढोबळे यांनी राजीनामा परवा दिला आणि काल त्यांनी आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. अक्षय ढोबळे हे माजी नगरसेवक पण होते आणि त्यांच्याचबरोबर <clears throat> धाराशिव नगर परिषदेचे दुसरे एक माजी नगरसेवक राणा बनसोडे यांनीही राणा पाटील यांच्या हस्ते भाजपचं कमळ हाती घेतलं आहे. या दोघांनी काल <clears throat> धाराशिव शहरातील प्रतिष्ठान भवन येथे भाजपत प्रवेश केला. या प्रवेशाच्या वेळी नितीन काळे आणि इतर भाजपचे नेतेही उपस्थित होते. या दोघांनी आगामी नगरपरिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपत प्रवेश केला असावा असा तर्क लावला जात आहे आणि निश्चित त्यासाठीच त्यांनी प्रवेश केला असावा असंही दिसतंय. असो, आज मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख आणि परभणीतील सोमवंशी सूर्यवंशी या दोघांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव शहरात जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. सकाळी 11च्या दरम्यान हा जन्म आक्रोश मोर्चा निघेल. या मोर्चात <clears throat> अनेक नेतेमंडळी उपस्थित राहणार आहे. हा मोर्चा जिजाऊ चौकातून निघेल आणि तो मग संत गाडगेबाबा महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. मोर्चात सहभागी व्हावं असं <clears throat> सर्व पक्षीय तसंच सकल मराठा समाजानं सर्वांना आव्हान केलं आहे. या मोर्चाच्या सगळ्यांनी यावं, या मोर्चाला सगळ्यांनी यावं असं आव्हान स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कन्येनं पण केलं आहे. तो व्हिडिओ आपण यासोबत जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
नमस्ते, मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती तर तुम्हाला माहिती आहे आणि त्यासाठी जो त्यांच्यावर अन्याय झाला आहे ते आपल्याला त्यासाठी न्याय मिळवायचा, त्यासाठी आपण ठिकठिकाणी मोर्चा काढतो. त्याचप्रमाणे 11 तारखेला धाराशिव येथे जो मोर्चा होणार आहे त्या मोर्चामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी होऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि या न्यायासाठी लढा उठवण्याची हीच खरी वेळ आहे. मी येत आहे, तुम्ही पण या.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.